माझ्यावर दबाव येण्याचं काहीच कारण नाही आणि मी आरोप तर कोणी काही करू शकेल, पण मी भाजपला किंवा कोणालाही दबावाला झुकणारा माणूस नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे काही आजची नवीन गोष्ट नाही आहे. मी मुख्यमंत्र्याला घाबरलो नाही तर यांना कोणाला घाबरणार? मी शिवसेनेत असताना तुम्हाला आठवत असेल की मनोहरराव जोशी काही बोलले होते, त्यांना मी सांगितलं होतं की मी काही तुमचा सालदार नाही आहे. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात असताना मी त्यांना हे उत्तर दिलं होतं की मी तुमचा सालदार नाही आहे. त्यामुळे मी दबावाला बिबावाला हे करणार नाही. माझे मित्र आहेत, आता गुलाबरावजी माझे मित्र आहेत, गिरीशभाई हे माझे मित्र आहेत, अनिलभाई माझे जुने सहकारी आहेत, हे सगळे माझे मित्र आहेत. तसं मला जे कोणी चाहणारे आहे ते सगळे भेटत असतात, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही.
ऐन निवडणुकीच्या वेळेवर असा निर्णय घेण्याची वेळ का?
नाही, मी निवडणुकीला मी इथे जळगावला मतदानाला आलो त्यावेळेस मला दोन शिवसेनेचे होर्डिंगवर दोघं माझे फोटो लावत होते, तर मी म्हटलं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे, म्हणून मी तो राजीनामाही दिला. उद्धवभाईंशी बोललो, उद्धवभाईंनी काल माझ्याशी बोलणंही केलं, त्यांना माझं राजीनामा पत्रही मिळालं. मी त्यांना सांगितलं की बाबा मी आता निवृत्त झालेलो आहे आणि त्यामुळे मला जे काही आशीर्वाद दिले ते बाळासाहेबांनी दिले, मला मंत्री बनवलं, मी त्यांचा ऋणी आहे, हेही मी त्यांना सांगितलं. परंतु निवडणुकीच्यासाठी मी मतदानाला आलो म्हणून मी ते करावं लागलं, अन्यथा मला काही करण्याची आवश्यकता नव्हती. तसं तर मला महिना 15 दिवसापासून गिरीशभाई म्हणत होते की तुम्ही आता जाहीर करून टाका BJPत आलो असं. म्हटलं मला पक्षात जायचं नाही आहे, परंतु मी तुमच्या सगळ्यांचा सहकारी आहे. तुम्ही जे जे कुठे चांगलं काम करणार असाल त्याच्यात मी तुमच्यासोबत, मला जर विचारलं तर मी तुमच्यासोबत आहे.
दादा, आपला राजकीय वारसदार आपण जाहीर केलेलं नाही.
नाही, मग मी मागेही सांगितलं की माझा राजकीय वारसदार मला कोणी आज दिसत नाही आणि त्यामुळे मी काही जाहीर करू इच्छित नाही.
दादा, सकाळी वेगळी भूमिका घेतली होती, आपण कोणत्याही पक्षात जाणार नाही किंवा कुठल्याही कोणालाही समर्थन करणार नाही असं तुम्ही
आता मग पक्षात जातो कुठे मी? नाही, नाही, कोणाला समर्थन करणार नाही. मी जो कोणी चांगलं काम करणार असेल तर मला आजच्या खटकेला असं वाटतं आहे की मोदीजी चांगलं काम करताय म्हणून मी त्यांना समर्थन करतोय आणि त्यांच्या कॅन्डिडेट जे आहे आपल्या जिल्ह्यात त्या दोघांना मी समर्थन करतोय आणि त्यांना पाठिंबा देतोय.
सकाळी उबाठावालेही भेटून गेले आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे सकाळी.
कोण? हो, ते आता भेटायला माझा दरवाजा खुला आहे, सगळे येऊ शकतील. उद्याही येतील, आजही येतील आणि परवाही येतील, इलेक्शनच्या नंतरही येतील. सगळ्या पार्टीच्या लोकांशी माझे संबंध असल्या कारणाने प्रत्येकजण इथे welcome आहे, परंतु शेवटी मी कोणाला मतदान करायचं हा माझा वैयक्तिक राईट जो आहे तो मी आज डिस्क्लोज केला. खरं तर तो कॉन्फिडेन्शियल असतो, परंतु तरी मी जाहीर केलं की मी असं ठरवलं आहे की आपण मोदीजींना सपोर्ट करावा आणि या कॅन्डिडेट्सना सपोर्ट करावा.